krish mahadik उर्फ कृष्णराज महाडिक. सोशल मीडियावर जबराट फॅन फॉलोविंग असणारा क्रिश तसा भाजप खासदार dhananjay mahadik यांचे धाकटे सुपुत्र. यूट्यूबच्या जगातून हा पैलवान आता राजकारणाच्या आखाड्यात उतरण्याचा निर्णय घेतोय. कोल्हापूर उत्तर या मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर त्याच्या उमेदवारीची चर्चा आहे. पण बॉस, खासदार साहेबांचे चिरंजीव असले तरी कोल्हापूर उत्तर हे तसं किचकट काम आहे. महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्ही बाजूला इच्छुकांचा भरणा इथे खच्चून भरलाय. कोल्हापूर उत्तर हा बिनचेहऱ्याचा विधानसभा मतदारसंघ का झालाय? इथून कुठले पैलवान निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लोकांच्या मनात कुणाच्या बाजूने कौल आहे त्याचाच हा ग्राउंडवरचा रिपोर्ट. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. थोडक्यात सांगायचं तर कोल्हापूर उत्तर आधी शिवसेनेचा आणि अलीकडे काँग्रेसकडे गेलेला मतदारसंघ. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपातून काँग्रेसमध्ये येत चंद्रकांत जाधवांनी शिवसेनेचे 2 टर्म आमदार राहिलेले rajesh kshirsagar यांना धूळ चारली आणि उत्तरेत हाताच्या पंजाला कोल्हापूरच्या राजकारणात स्पेस मिळवून दिला. पण कोरोनाने चंद्रकांत जाधव यांचा घात केला. पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीत भाजपच्या satyajit kadam यांचा पराभव करत जाधव यांच्या पत्नी जयश्री जाधव आमदार झाल्या. मागची 2.5 वर्ष त्यांनी चिकाटीनं काढली. मात्र यंदाच्या विधानसभेला लढत घासून होणार असल्यानं काँग्रेस तोडीस तोड उमेदवाराच्या प्रतीक्षेत आहे. त्यात काही नावांची भाजप हायकमांडकडून चाचपणी देखील सुरू आहे. त्यामध्ये काँग्रेसचे माजी आमदार malojiraje chhatrapati, त्यांच्या पत्नी madhurimaraje chhatrapati यांची तर नावं आहेतच, पण सोबतच सचिन चव्हाण, sarangdhar deshmukh यांची नावं चर्चेत आहेत. आता यात मिठाचा खडा असा आहे की ठाकरे गटानं पोटनिवडणूक असल्यामुळे आम्ही ती जागा काँग्रेसला सोडली होती, पण नियमित म्हणजे येऊ घातलेल्या निवडणुकीत मशालीच्या चिन्हावर लढणारच असा ठाम निर्धार करून काँग्रेसला त्यांनी गोत्यात आणले. ठाकरे गटाचे संजय पवार हे आपल्याला कधी तिकीट मिळेल त्याची जणू वाटच पाहत बसले. sharad pawar गटाकडूनही जिल्हाध्यक्ष v. b. patil हे नाव जोरात चर्चेत आहे. हा सगळा झाला महाविकास आघाडीतील इच्छुकांचा झांगडगुत्ता. आता वळूयात महायुतीकडे. महायुतीत सर्वाधिक इच्छुक असतील तर ते भाजपचे. पोटनिवडणुकीत लढत दिलेले satyajit kadam याही वेळेस उमेदवारीसाठी प्रयत्न करतायत, पण सोबतच mahesh jadhav, भाजपचे माजी महानगर अध्यक्ष rahul chikode हे भाजपचे निष्ठावंत या श्रेणीतून उमेदवारी मिळेल अशी खात्री व्यक्त करताना दिसतायत. अर्थात चंद्रकांत पाटील यांच्या आशेवर ते विधानसभेचे तिकीट मागतायत. मात्र तरुणाईच्या गळ्यातील ताईत बनलेल्या धनंजय महाडिकांच्या सुपुत्राचे म्हणजेच कृष्णराज महाडिक यांचं नाव उमेदवारीसाठी चर्चेत आल्यापासूनच सर्वांचे धाबे दणाणलेत.
उद्योग, व्यापार आणि संस्थांचं जाळं, कारखानदारी, राज्यसभा, राजकारणात मुरलेलं महाडिक कुटुंब आणि कृष्णराजची तरुण पिढीत असणारी क्रेज हे सगळं जोडून पाहिलं तर महाडिक कुटुंबातील तिसऱ्या पिढीतील चेहरा विधानसभेत जाण्याचा मार्ग तसा मोकळा झालाय. पण पक्षातील आधीच अनेक विश्वासू जुने जाणते नेते यांना डावलून खासदार साहेबांच्या मुलाला तिकीट देऊन घराणेशाहीचा ठपका लावून घेण्याची रिस्क भाजप उचलणार का ते पाहावं लागेल. पण कृष्णराज याला तिकीट मिळालं तर कोल्हापूर उत्तर विधानसभेच्या राजकारणाचं डायनॅमिक्स बदलून जातील यात काही शंका नाही. बरीच भर म्हणून की काय, शिंदे गटाकडून राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष rajesh kshirsagar यांनीही काहीही झालं तरी निवडणुकीत उतरणारच असा पवित्रा घेतलाय. अजित पवार गटाकडून महानगर अध्यक्ष adil faras इच्छुक आहेत. एका वाक्यात सांगायचं तर महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन्ही बाजूला इच्छुकांची भली मोठी भाऊगर्दी आहे. अशा वेळेस तिकीट कुणाला द्यायचं या प्रश्नाचं उत्तर शोधताना दोन्ही आघाड्यांचा चांगलाच कस लागणार आहे. बाकी कोल्हापूर उत्तरच्या निवडणुकीची काही खास वैशिष्ट्य पाहायची झाली तर इथं महिलांचं मतदान हे सर्वाधिक असतं. त्यामुळे लाडकी बहीण आणि शासनाच्या योजनांचा इथे महायुतीला अपर हँड मिळू शकतो. मात्र जिल्ह्याच्या राजकारणावर बारीक लक्ष ठेवून असणारे satej patil या कोल्हापूर उत्तरच्या जागेवरही विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी फिल्डिंग लावत असतात. त्यामुळं bunty patil इथं काय भूमिका घेतात यावरही बरीचशी समीकरणं अवलंबून आहेत. त्यामुळे बिन चेहऱ्याचा मतदारसंघ अशी कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाची स्पष्ट ओळख सांगता येऊ शकते. इथला उमेदवार अजूनही ठरलेला नसला तरी राज्यातला ज्या काही अटीतटीच्या लढती होतील त्यात कोल्हापूर उत्तरचं नावही टॉप 10 मध्ये असेल यात शंका नाही. या निवडणुकीत महाडिकांच्या तिसऱ्या पिढीचं राजकारणात लॉन्चिंग होणार आहे. bunty patil कणका पाडण्यासाठी फिल्डिंग लावणार आहेत. नाराज उमेदवार बंडखोरी करून तिकीट मिळालेल्यांना घाम फोडणार आहेत एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूर उत्तर विधानसभेचा निकाल कसा लागेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.